लोभाचे परिणाम. तैलवाहा नदीच्या काठी आंध्रपूर नावाचे नगर होते. तेथे एक प्रख्यात श्रेष्ठी राहत असे. कालांतराने या श्रेष्ठीच्या घरावर अवदेशेची फेरी आली. धनदौलत नष्ट झाली आणि घरातील सर्व पुरुष मंडळी मरून गेली. एक भोळसर बाई आणि तिची नात एवढीच काय ती दोन मनुष्य या श्रेष्ठीच्या कुळात शिल्लक राहिली होती. आपल्या वाड्याच्या मोडक्या तोडक्या भागात राहून ह्या दोघी बाया मोलमजुरीवर आपला निर्वाह करीत असत. त्या काळी आमचा बोधिसत्व एका वाण्याच्या कुळाला जन्माला होता. वयात आल्यावर तो दुसऱ्या एका सेरिवा नावाच्या फेरीवाल्याबरोबर फेरीवाल्याचा धंदा करून आपला निर्वाह करीत असे. एकदा फिरत फिरत ते दोघं आंध्रपूरला आले. तेथे आपसामध्ये स्पर्धा होऊ नये म्हणून त्या शहरातील गल्ल्या वाटून घेतल्या. ज्याच्या वाटेला जे रस्ते आले असतील ते त्याने फिरून संपवल्या वाचून दुसऱ्याने त्या रस्त्यात आपला माल विकण्यासाठी फिरू नये असा त्यांनी निर्णय केला. बोधिसत्वाने आपल्या वाट्याला आलेल्या रस्त्यावरून फेरी करून 500 कार्षपणाची विक्री केली. सेरिवा आपल्या हिश्शाला आलेल्या रस्त्यातून फेरी करत असता व श्रेष्ठीच्या मोडक्या वाड्यावरून मनी घ्या मनी, नाना तऱ्हेचे जिन्नस घ्या असे मोठ्याने ओरडत चालला होता. ते ऐकून त्या घरात राहणारी मुलगी धावत जाऊन आपल्या आजीला म्हणाली, आजीबाई आजीबाई, हा व्यापारी आपल्या घराजवळून चालला आहे. त्याच्याजवळून काचेची मणी किंवा दुसरा एखादा जिन्नस माझ्यासाठी विकत घेते का? आजीबाई म्हणाली, मुली, आम्हाला मिळणाऱ्या मोलमजुरीने आमचा निर्वाह देखील नीटपणे होत नाही. मग आम्हाला मनी वगैरे जिन्नस घेणे शक्य आहे काय? मोडक्या तोडक्या सामानामध्ये एक भले मोठे ताट पडले होते. ते त्या मुलीने आपल्या आजीजवळ आणून ती म्हणाली, आजीबाई, या ताटाचा आम्हाला मुळीच उपयोग होत नाही. मी आज किती दिवस पाहते, ते ताट त्या मोडक्या सामानात पडून राहिले आहे. ते देऊन तू व्यापारी काही जिन्नस देतो का हे तरी पहा. आजीबाईंनी सेरेवा वाण्याला बोलून आणून एका आसनावर बसावयास सांगितले आणि ती त्याला म्हणाली, आर्य, आमच्या घरात हे जुने ताट पडून राहिले आहे. याचा आम्हा सध्या काही उपयोग होत नाही. जर याच्या मोबदला माझ्या मुलीसाठी एखादी मण्याची माळ द्याल तर मी हे ताट तुम्हास देईन. सेरिवा वाण्याने ते ताट हातात घेतले. त्याच्या वजनावरून ते सोन्याचे असावे अशी त्याला शंका आली आणि कसोटीला लावून पाहिल्यावर त्याची खात्री झाली. पण या बाईला काही एक समजू न देता तो म्हणाला, हे भिकार ताट येथे कशाला आणले? याची किंमत एक पे देखील होणार नाही. याचा मोबदला मण्याची माळ मला कशी देता येईल? तुम्हा बायकांना अक्कल कशी ती मुळीच नसते. उगाच मला त्रास दिलात. असे उद्गार काढून आणि ते ताट तेथेच जमिनीवर फेकून देऊन सैरेवा त्या वाड्यातून चालता झाला. वाटेत तो आपल्याशीच बोलत होता.
त्या ताटाची खरी किंमत म्हटली म्हणजे 1 लाख कार्षापण असली पाहिजे आणि माझ्या सगळ्या मालाची किंमत फार झाली तर 3-4 हजार कार्षापण असू शकेल. तेव्हा माझा सर्व माल देऊन ते ताट मला मिळाले असते तरी देखील माझा पुष्कळ फायदा झाला असता. परंतु ज्या अर्थी या बाईला त्या ताटाची किंमत माहिती नाही त्या अर्थी मण्याची एक माळ तरी का खर्च करा. संध्याकाळच्या वेळी पुन्हा येऊन अर्धा कार्षापण किमतीचे काही मोडके तोडके काचेचे मणी घेऊन मला ते ताट सहज उपटता येण्यासारखे आहे. आमच्या व्यापारी लोकांचे हेच तर तत्व आहे. जेथे अर्ध्या कार्षापणाने काम होत असेल तेथे पाऊण कार्षापण देखील खर्च करू नये. अशा विचार तरंगात गर्क होऊन सेरेवा त्या गल्लीतून बाहेर पडला. बोधिसत्वाच्या हिश्शाला आलेले सर्व रस्त्यातून फेरी करून झाल्यावर तो सेरेवा ज्या गल्ल्यातून फेरी करून निघाला त्या गल्ल्यात शिरला. अनुक्रमे तो त्या बाईच्या वाड्याजवळ आला. तेव्हा तिची नात तिला म्हणाली, आजीबाई, हा दुसरा एक वाणी या रस्त्याने जात आहे, त्याला ते ताट देऊन तो काही देत असल्याचं पाहू. आजीनी नातीच्या आग्रहास्तव बोधिसत्वाला हाक मारली आणि ओसरीवर मांडलेल्या एका आसनावर बसावयास सांगितले. तो खाली बसल्यावर ती त्याला म्हणाली, या जुन्या ताटाची काहीतरी किंमत असावी असे मला वाटते. आमच्या घरी ज्या काही लक्ष्मी पाणी भरत होती त्या काळचे हे ताट आहे, पण तुमच्यापूर्वी येथे येऊन गेलेला व्यापारी गृहस्थ याची काहीच किंमत नाही असे म्हणतो. तुम्ही हे एकवार नीट तपासून पहा आणि जर याची काही किंमत होत असेल तर याच्या मोबदला माझ्या मुलीसाठी एखाद्या मण्याचा अलंकार द्या. बोधिसत्वाने ते ताट कसोटीला लावून पाहिले आणि तो त्या बाईला म्हणाला, बाई, ह्या ताटाची किंमत 1 लाख कार्षापण आहे. माझ्याजवळ अवघे 500 कार्षापण आहेत आणि माझ्या मालाची किंमत फार झाली तर 3-3.5 हजार कार्षापण भरेल. तेव्हा या ताटाच्या मोबदला देण्याजोगे माझ्यापाशी काहीही नाही. बोधिसत्वाच्या सचोटीचे वर्णन पाहून त्या कुलीन स्त्रीला फार संतोष झाला. ती म्हणाली, व्यापारी लोकात तुझ्यासारखा प्रामाणिक माणूस विरळा. आम्ही जर हे ताट बाजारात विकण्यास नेले असते तर आमच्या या दरिद्र अवस्थेत आमच्यावर चोरीचा आळ येण्याचा संभव आहे. तेव्हा तुला जे काही शक्य असेल तेवढे देऊन हे ताट तू घेऊन जा. तुमच्या प्रामाणिकपणाच्या वर्तनाबद्दल हे तुला बक्षीस आहे असे आम्ही समजू. बोधिसत्व म्हणाला, माझ्याजवळ असलेला सर्व माल आणि रोकड रक्कम या ताटाच्या मोबदल्या मी तुम्हाला देतो. मात्र मला या रकमेपेठी 8 कार्षापण आणि मला माझा तराजू द्या.
त्या बाईला हा सौदा पसंत पडला. बोधिसत्व ते ताट, आपली तराजू आणि 8 कार्षापण घेऊन नदीच्या काठी आला व ते कार्षापण देऊन त्याने नावड्याला विलंब न लावता आपणाला परतीरी पोहोचवण्यास सांगितले. इकडे सैरेवा सर्व शहर हिंडल्यावर पुन्हा त्या कुलीन स्त्रीच्या घरी गेला व तिला म्हणाला, बाई, ते ताट आण पाहू. त्या ताटाची जरी काहीच किंमत नाही, तथापि तुझ्यासारख्या थोर घराण्यातील बाईला वाईट वाटू देऊ नये म्हणून मी पुन्हा इथवर येण्याची तसदी घेतली. बाई म्हणाली, वा वा, तू मोठा धूर्त दिसतोय, जणू काय आमच्यावर उपकार करण्यासाठी येथे आला आहेस. पण हे पहा, त्या आमच्या ताटाची किंमत 1 लाख होती आणि त्याचा मोबदला 5-8 कार्षापण किमतीची एखादी मण्याची माळ देखील देणे तुला कठीण पडले. म्हणजे जवळजवळ आमचे ताट तू फुकटच घेऊ पाहत होतास. परंतु तुझ्या धन्याच्या योग्यतेने दुसरा एक सज्जन वाणी येथे आला आणि त्याने त्या ताटाची खरी किंमत आम्हास सांगितली व आपणाजवळ होता नव्हता तो सर्व माल आणि पैसा आम्हास देऊन तो ते ताट घेऊन गेला. तू जर त्यावेळी आम्हास एखाद्या मण्याची माळ दिली असती तर ते ताट तुलाच मिळाले असते. पण अतिशहाण्याचा बैल रिकामा. हे त्या बाईचे भाषण ऐकताच सैरेवा पिसाळलेल्या कुत्र्यासारखा उन्मत्त झाला. त्याने आपला माल व पैसा त्या बाईच्या दरवाजात इतस्ततः फेकून दिले व एक भले मोठे दांडके घेऊन तो नदीवर धावला. बोधिसत्व नदीच्या मध्यभागी पोहोचला होता. त्याला पाहून सैरेवा अत्यंत संतप्त झाला व नाव परत आणा, नाव मागे आणा असे मोठ्या मोठ्याने ओरडू लागला. कोणी काही सांगितले तरी नाव न फिरवता आपणाला त्वरेने परतीरी पोहोचले पाहिजे असा बोधिसत्वाने आगाऊच करार केला होता. तेव्हा नावाड्याने सैरेवा वाण्याच्या ओरडण्याकडे लक्ष न देता वेगाने नाव पुढे चालवली. सैरेवा ओरडून ओरडून थकला व घरी येऊन तिथेच पडला.